आणि माझा भाग जो आहे हा दुष्काळी भाग, कवठे महांकाळ तालुका माझा. आमच्या भागात शेतकऱ्यांच्या आत्महत्या काळात फार व्हायच्या आणि प्रत्येक शेतकऱ्याचं हे आराध्य दैवत हे पहिलं तो शेतीचं नुकसान झाले की सरकारकडं नंतर, पण आधी विठ्ठलाकडं मागणं मागायचं. जरी नुकसान झालं तर पहिली शिवी ही सरकारला नाही तर विठ्ठलाला यायची. त्यातून ते आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याची ही कविता आहे, त्याच्या मुलाची, ही पांडुरंगा. की पांडुरंगा आज असं वाटतंय बघ, तुझ्या पायाखालची वीट वडावी खरकन, घालावी तुझ्याच टाळक्यात, करावं रक्त बंबाळ तुला, पण त्या रुक्मिणीकडे पाहून हात उचलत नाही माझा. कालच बापान आत्महत्या केली, बाबळीच्या फांदीला लटकलेल्या बापाच्या वितभर बाहेर आलेल्या जिभेवर शेवटचं फक्त तुझंच नाव होतं पांडुरंगा. आता पांढऱ्या कपाळाची माय आणि पोट आत गेलेली गाय उघड्या डोळ्यांना बघवत नाही माझ्या. आकांत आणि एकांत काय असतो रे पांड्या, हे कसं सांगू आईला. तू फक्त एकदा गाभारा सोड आणि फिरून ये तासभर पंढरपुरातून, पुन्हा जा रुक्मिणीला विचार एकांतात कसं वाटलं तुला. बघ कळेल तिचा आकांत आणि एकांत, मग कळेल तिचा आकांत आणि एकांत. उद्यापासून अंगणात रोज एक कावळा येईल, काव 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 दंगा करील, आई भाकरीचा तुकडा टाकेल आणि बापाची शपथ विठ्ठला कावळा फक्त पंढरीच्या दिशेला झेपावेल. गळ्यातली माळ काढतो विठ्ठला, पुन्हा पुन्हा बाप आठवायला नको. गळ्यातली माळ काढतो विठ्ठला, पुन्हा पुन्हा बाप आठवायला नको, कारण आईला फार जपून ठेवायचं आहे मला. पुन्हा एकदा हातात नांगर धरून नशीब आजमावावं म्हणतो, तू फक्त एकदा आभाळ फाड पांडुरंगा, तू फक्त एकदा आभाळ फाड आणि मग बघ, आणि मग बघ पावसाच्या थेंबा थेंबांमधून माझा बापच मातीत सांडेल. आणि मग बघ पावसाच्या थेंबा थेंबांमधून माझा बापच मातीत सांडेल. मग बघ काळ्या, तुला काळ्या मातीत उभारलेला हिरवा पांडुरंग दाखवतो. माझ्या वावरातल्या पंढरीत पाखरं वारकरी होऊन येतील तेव्हा जमलंच तर तू ये विठ्ठला, त्या रुक्मिणीला घेऊन जोडीनं तुझ्यासाठी बांधावर एक वीट ठेवीन विठ्ठला. अरे हेच तर स्वप्न माझा बाप भर उन्हात बघून मेला, अरे हेच तर स्वप्न माझा बाप भर उन्हात बघून मेला, अरे बर हेच तर स्वप्न.